आणि यानंतर बातमी आहे Phaltan मधल्या डॉक्टरनं केलेल्या आत्महत्या प्रकरणाची. या सगळ्या प्रकरणावरनं भाजपचे माजी खासदार हे संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले होते आणि त्याच माजी खासदारांवरती, निंबाळकरांवरती काही नवीन आरोप सुद्धा आज करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळालं. हे सगळे आरोप कुणी केले तर ते सुषमा अंधारेंनी केलेले आहेत. Phaltan मधल्या डॉक्टरांच्या आत्महत्येप्रकरणी हे सगळे आरोप होत आहेत. मुख्य म्हणजे माजी खासदार निंबाळकरांकडून छळ होत असल्याचा प्रमुख आरोप होतोय. त्यामुळे आता निंबाळकरांभोवतींचा आरोपांचा चक्रव्यूह वाढू लागलाय. बीडमधल्या आगवणे कुटुंबानं सुद्धा निंबाळकरांवरती छळाचा आरोप केलाय. तर Satara तल्या एका कुटुंबानं आपल्या मुलीच्या मृत्यूवरनं संशय व्यक्त करत पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकल्याचा संशय व्यक्त केलाय. तर निंबाळकरांवरती आरोप नव्यानं कसे होऊ लागलेले आहेत ते सुद्धा आपण पाहूया, त्याच्यावरती एक नजर टाकूया. सुषमा अंधारेंनी यातले काही प्रमुख आरोप केलेले आहेत. सुषमा अंधारेंनी कोणकोणते आरोप केले ते आपण पाहूया. आरोपांचा भडीमार सध्या सुरू आहे निंबाळकरांवरती. मृत तरुणीला हॉटेलवरती बोलावून तिची हत्या झाल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केला. निंबाळकरांनी मृत डॉक्टरला त्रास दिल्याचा आरोप सुद्धा सुषमा अंधारेंचा आहे. तर निंबाळकरांची या प्रकरणी चौकशी व्हावी अशी थेट मागणी अंधारेंनी केली आहे. निंबाळकरांवरती आणखी काही आरोप झालेले आहेत. सुषमा अंधारेंनी ननावरे दाम्पत्याचा एक व्हिडिओ सादर केलेला. ननावरे दाम्पत्यानं आत्महत्येपूर्वी निंबाळकरांचं नाव घेतल्याचा दावा सुषमा अंधारेंनी केला आणि ननावरे दाम्पत्यानं आत्महत्या नेमकी का केली असा सवालही सुषमा अंधारेंनी उपस्थित केला. त्या पुढचा आरोपांचा चक्रव्यूह ते म्हणजे डॉक्टरांच्या मृत्यू प्रकरणी पाचांगणे कुटुंबियांकडून अप्पर पोलीस अधीक्षकांची भेट घेण्यात आली. या कुटुंबानं पोलीस अधीक्षकांना काय सांगितलं तर आपल्या विवाहित मुलीनं केलेल्या आत्महत्येप्रकरणी ही भेट घेतली गेलेली होती. आपल्या मुलीचा शवविच्छेदनाचा अहवाल खोटा आहे असा आरोप संबंधित कुटुंबानं केलेला आहे आणि अहवाल तयार करताना मृत महिला डॉक्टरवरती दबाव होता का याचीच आता चौकशी व्हावी अशी मागणी संबंधित कुटुंबाकडून करण्यात आली.